सर, तुम्हाला कल्लोळ या आत्मचरित्राच्या पुस्तकासाठी तुम्हाला पुरस्कार मिळाला मिळालेला आहे आणि तुम्ही कल्लोळच हा नाव का दिलाय?
माझ्या जन्मापासून तर शेवटपर्यंत विविध अनेक प्रसंग माझ्यावर ओढवले
मैं चाय बना रहा हूँ.
आणि त्या प्रत्येक प्रसंगातून त्या प्रसंग प्रसंगाला सामोरे जाऊन मी त्या प्रत्येक घटनेशी, प्रत्येक प्रसंगाशी दोन हात करून पुढचा मार्ग शोधत गेलो. आणि प्रत्येक ह्याच्या स्टेपवर, ज्याला आपण प्रत्येक मोड म्हणू, जिथं काही वळण यायची तर माझ्या जीवनामध्ये एक आकांत घेऊन यायचे, काहीतरी मोठं मोठी समस्या घेऊनच यायचे. आणि त्याच्यातून मार्ग जेव्हा मी काढत होतो तर केवळ हा कल्लोळ आत्मिकच नसायचा, तर तो क कौटुंबिक असायचा, तो आर्थिक असायचा, तो सामाजिक असायचा. आणि इथून पुढं मार्गक्रमण करण्यासाठी रुपया पैसासुद्धा नसायचा. आणि तो कवळ कल्लोळ केवळ शारीरिकच नसून की भाकरीचा सुद्धा कल्लोळ असायचा. आणि त्या व्यथा कुणापुढं मांडावं ह्याचीही त्यावेळेस म्हणजे आपल्याला वाटत नव्हतं की व्यथा सांगून सुटणाऱ्या नाही, त्याच्यासाठी आपल्याला झटावं लागेल, परिस्थितीशी मुकाबलाच करावं लागेल. या दृष्टिकोनातून प्रत्येक बाबतीमध्ये मग विद्यार्थी दशेत असताना सुद्धा किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येक वर्गामध्ये महाविद्यालयीन जीवनामध्ये सुद्धा वेगवेगळ्या बाबीला सामोरे जाऊन एक संघर्षशील जीवन मला जगावं लागलं. माझे मित्र मला नेहमीच म्हणायचे, राठोड तू इथं काम करतो, तिथं काम करतो आणि आमच्यासोबतही चांगल्या पद्धतीनं राहतो. अक्षरशः मी रात्रीला रात्रभर मी विविध प्रकारची कामे करायचो आणि सकाळी उठून महाविद्यालयामध्ये पुस्तके घेऊन मित्रांच्या समवेमध्ये मी आणखी महाविद्यालयामध्ये हजर व्हायचो. रात्रभर कोणत्या तरी इंजिनियरचे मस्टर भरणं, रोजगार हमीचे मस्टर भरणं ही कामं चालायची. त्यावेळेस आपल्या तालुक्यामध्ये रोजगार हमीचे कामं फार जोरात चालू असायचे आणि त्यावेळेस मी इंजिनियरचे मस्टर भरत असो. आणि त्यावेळेस मग केवळ हा कल्लोळ आर्थिक सामाजिक नसून भाकरीचा कल्लोळ, भावा बहिणीला शिकवायचा कल्लोळ, कारण दारिद्र्याचं लेणंच पांघरून सदोदित जगण्याची वेळ माझ्यावर जेव्हा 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 येऊन ठेपले त्याच्यातून पुढं पुढं मार्ग मी काढत गेलो. आणि विविध प्रकारचे मग समाजातील विविध प्रकारच्या समस्या असो, गावात तांड्यामध्ये जेव्हा जाऊ तांड्यामध्ये कल्लोळच दिसायचा, कुटुंबामध्ये कल्लोळच दिसायचा, बाहेर निघालं तरी तेच दिसायचं. म्हणजे चौबाजूला विविध प्रकारच्या समस्या. म्हणजे कल्लोळ हा शब्द ह्याच्यासाठी की हा विविधार्थी शब्द आहे. हा शब्द अनेक त्याचा अर्थ संघर्ष मा हाही होतो. त्या संघर्षातून आपण कसे बाहेर निघू आणि त्यावेळेस संघर्षाची सामना करत असताना, मुकाबला करत असताना विविध बाबीला, विविध प्रसंगाला आपल्याला सामोरं जावं लागतं. मग सामोरं जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्यासाठी कोणताही मार्ग हा खडतर मार्ग असतो, तो सुखर मार्ग आपल्याला प्राप्त होत नाही. मग त्या खडतर मार्गातून मार्गक्रमण करीत असताना वेगवेगळे काहूर आपल्या अंतर्मनामध्ये निर्माण होतात आणि त्यालाच आपल्याला कल्लोळ म्हणता येईल. म्हणून माझ्या जीवनामध्ये जे काही विविध प्रसंग वाट्याला आले ते कल्लोळ घेऊनच आले, आकांत घेऊनच आले, अनेक प्रकारचे उपद्व्याप घेऊनच आले. दोनशे आणि पंच्याऐंशी पानाचा जेव्हा मी कल्लोळ साकारला त्या प्रत्येक पानावर कल्लोळ आणि आकांतच दिसून येतो. कारण ऐंशी ते नव्वद एकर जमीन असणारा बदूसिंग नाईक, पाच तांड्याचा नाईक आणि त्याचे नातू आणि पण पण पणतू यांना जेव्हा सालगडी म्हणून इतराकडे कामं करावे लागतात, राहावे लागतात आणि एवढ्या मोठ्या घरची माझी आई, आजही माझे नाना नानी मामा मामी फार मोठे जमीनदार आहेत. एवढ्या मोठ्या जमीनदाराची लेक, एवढ्या मोठ्या जमीनदाराची बहीण जेव्हा एखाद्याच्या धुऱ्या बंधाऱ्यावर जाते, रोजगार हमीवर काम करते, रस्त्यावर जाऊन जेव्हा दगडगोटे उचलायची जेव्हा वेळ येते आणि ते अक्षरशः बालपणामध्ये माझ्या स्वतःच्या याची देही याची डोळा मी स्वतः पाहिलेला आहे. केवळ पाहिलेलंच नाही, भोगलेलं आहे, सोसलेलं आहे, विविध प्रकारची कामं केलेली आहे. मग हॉटेल असो, पिक्चरचं थिएटर असो, ड्रायव्हर ट्रकवर क्लीनर म्हणून असो, या विविध टप्प्यावर मी कामं केलेली आहेत. आणि या सर्व बाबीमध्ये काम करीत असताना आणि पुन्हा पुस्तकाशी मैत्री, केवळ कामच नाही तेवढं करून पुस्तकाशी मैत्री, त्यामध्ये अभ्यास, त्यामध्ये प्रावीण्य मिळवणं आणि उज्ज्वल होणं, आपल्या गुरुजनांचं मन जिंकणं, या सर्व बाबी साध्य करण्यासाठी फार मोठा लढा मला माझ्या जीवनाचा आटापिटा करावा लागला. आणि त्या प्रसंगी माझ्या जीवनामध्ये माजलेला जो काही कल्लोळ निर्माण झालेला जो काही कल्लोळ होता, म्हणून त्या माझ्या आत्मचरित्राला मी साजेस असं नाव कल्लोळच दिलेलं आहे. कारण एकीकडे एम ए चालू होतं आणि दुसरीकडे एका वाळू औरंगाबादमध्ये वाळू वाळूज पंढरपूर फार मोठी M I D C आहे, औद्योगिक क्षेत्र आहे आणि तिथल्या एका एफ डी सी नावाच्या कंपनीमध्ये मी कामगार म्हणून काम करत होतो रात्रपाळी आणि पुन्हा दिवसभर विद्यापीठामध्ये समाजशास्त्र विभागामध्ये येऊन मी.
M I D C.